रामकृष्ण हरी माऊली, मी सिद्धेश ताकवले. Jai Hari Vitthal या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सातारा जिल्ह्यामध्ये तिने प्रवेश केलेला आहे. या पालखी सोहळ्याचं आगमन सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नीरा नदीच्या पात्रामध्ये नीरा नदीच्या दत्त घाटावरती माऊलींच्या पादुकांना निरास्नान घालण्यात आलं. यावेळी यावेळी माऊलींच्या निरास्नान पाहण्यासाठी हजारो भाविक आणि वारकरी सुद्धा उपस्थित होते. हा नयनरम्य सोहळा पाहताना भाविकांचा आनंद सुद्धा द्विगुणित झाला. निरास्नान झाल्यानंतर सातारा प्रशासनाच्या वतीनं पोलीस दलाकडून सुद्धा पालखीला मानवंदना देण्यात आली. यावेळी अनेक राजकीय नेते सुद्धा उपस्थित होते. आपण पाहतोय की माऊलींच्या पादुकांना निरास्नान घालण्यात येत जेव्हा आलं तेव्हाची ही दृश्य आहेत.
ठिकाणी सातारा जिल्ह्यातील जनता उत्सुक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी माऊलीचं स्वागत करून माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी उभी आहे आणि वारकऱ्यांना सगळ्या सोयी सुविधा सातारा जिल्ह्यातील जनता, प्रशासन, आम्ही सगळे मिळून सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. आणि खास करून महाराष्ट्र सरकारनं, मुख्यमंत्री महोदयांनी यावर्षी जो वारीचं नियोजन केलेलं आहे आणि ते ते नियोजन बऱ्यापैकी यशस्वी होताना आपण सगळेजण बघतोय. शेवटी एवढ्या मोठ्या नियोजनात छोटी मोठी उणीव राहू शकते, परंतु सगळ्या सुविधा आता खूप मोठं जर्मन हँगर, पावसाचं वातावरण दिसतंय, पण त्या निवारा उभा केलेला आहे, वॉटरप्रूफ मंडप उभे केलेले आहेत, मेडिकलची मेडिसिनची व्यवस्था आहे.
पाडेगावच्या हद्दीवर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आगमन अतिशय मंगलमय आणि आनंददायी वातावरणामध्ये हे स्वागत आमच्या जिल्ह्याच्या सरहद्दीवर करत असताना आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद होतो. खरं तर दरवर्षीप्रमाणे हा सोहळा दिवसेंदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागलेला आहे आणि हा माझा विधानसभेचा मतदारसंघ सुद्धा आहे आणि सातारा जिल्ह्याची सुरुवातच ही माझ्या विधानसभेच्या मतदारसंघामधून होते.
दरम्यान संत ज्ञानोबांच्या पा पादुकांचं निरास्नान झाल्यानंतर आता आपण जरा आमचे सहकारी प्रशांत सागवेकरांकडे सध्या आपण जाऊयात. ते सुद्धा वारीचा रंग आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्यासोबत आता ते जोडले गेलेले आहेत. प्रशांत माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरिमाऊली.
प्रशांत प्रशांत माऊली, तुम्ही आता वारीच्या कोणत्या टप्प्यावर आहात आणि आता सध्याचं तिथलं वातावरण कसं आहे?
सिद्धेश, याच्या विस्तृत उत्तर देण्याआधी एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते.
हम्म.
वारीसोबत चालणारं जय महाराष्ट्र हे आपलं एकमेव न्यूज चॅनल आहे, कारण आत्तापर्यंत आत येऊन वारीमध्ये आतल्या लोकांशी चर्चा करणं, आतल्या लोकांशी बोलणं अशा पद्धतीच्या गोष्टी आपण सुरुवात केली होती गेल्या वर्षी आणि यावर्षी आपण त्याला सातत्य ठेवलेलं आहे.
हम्म.
आपण आत्ता वारीमध्ये आहोत.
हम्म.
आज तुम्हाला माहितीच असेल, वारीचा मुक्काम किंवा पालखी सोहळ्याचा मुक्काम हा लोणंद या ठिकाणी आहे. आणि आत्ता जर हा रस्ता आपण सगळा बघितला, माझ्या पाठीमागे आत्ता रथ आहे. मी सुरुवातीला या सगळ्यांची माफी पण मागतो. आपल्या लाईव्ह करता मी या सगळ्यांना विनंती केली होती की एक दोन मिनिटं तुमची सगळ्यांची द्या, ते सगळेजण आपल्यासाठी थांबलेत. हा रथ संत जगनाडे महाराजांचा आहे आणि हा रथ आता या मार्गावरून चाललाय. पालखी सोहळा लोणंद इथून चार किलोमीटर आहे आणि आपण पालखी सोहळ्यामध्ये आहोत. आपल्यासोबत या पालखीचे विश्वस्त सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडूनही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, वाल पालखी सोहळा आहे आणि कशा पद्धतीच्या भावना आहेत? जगनाडे महाराजांच्या पालखीसोबत आपण सगळेजण चालतात आणि आपण वंशज आहात त्यांचे.
संत तुकाराम महाराजांचे टाळकरी आणि गाथा लेखक संत तु संताजी महाराज जगनाडे यांची पालखी सुदुंबरे येथून निघते. सर्व आनंदात पालखी आत्तापर्यंत आलेली आहे. आम्ही सकाळी वाल्ह्यातून निघालो आणि नीरा इथं पोचणार एक किलोमीटरच्या अंतरावरती. पोलिसांनी आम्हाला साथ दिलेली नाही आहे. एक किलोमीटर पालखी आम्ही ट्रॅफिक असताना ही ट्रक बाजूला काढा ते करून आम्ही रथ आणलेला आहे पुढं हे केलेलं, पण पोलिसांनी आम्हाला अजिबात साथ दिलेली नाही आहे PUNE जिल्ह्यातील. आता पुढं निरे आपण निरेच्या पुढं आम्ही निघालेलो आहे, तर एक नंबर पोलिसांची साथ आम्हाला मिळते.
पोलिसांनी साथ दिली नाही असं ते म्हणतात, मात्र त्याला काही तांत्रिक कारणं असू शकतात. आपण पोलिसांपर्यंत या संदर्भात पोहोचू. मात्र आता हा जो सोहळा आहे, हा सोहळा किती दिवस तुमचा चालतो आणि कशा पद्धतीने तुम्ही पुढे जात असता?
साधारणतः हा सोहळा सुद सुदुंबऱ्यापासून तर पंढरपूरपर्यंत जात असतो आणि तिथून परत सुदुंबऱ्याला येत असतो. चाकण मार्गे चाकण त्यांचं आजोळ म्हणजे जन्मगाव आणि आजोळ सुदुंबरे या ठिकाणी मग येत असतो. तर साधारणतः हे अठरा एकोणीस दिवस आणि ते बारा तेरा दिवस असा एकोणीस एकोण म्हणजे एकोणीस आणि म्हणजे अडतीस एकोणचाळीस दिवसाचा सोहळा असतो. त्यामध्ये सर्वजण म्हणजे महाराष्ट्रातली संपूर्ण तेली समाजाचे आणि इतरही समाजाचे लोक या सोहळ्याला उपस्थित राहतात आणि खूप आनंदाने, खूप म्हणजे आनंदाला पारावर उरत नाही अशा प्रकारे लहान मोठे वयस्कर लोकंसुद्धा पूर्ण दिवसभर उड्या मारत आनंदाने भजन कीर्तन करत संताजी महाराजांचा जयघोष करत येत असतात. पण त्यांना आणि
सर्वजण माऊली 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 म्हणतात.
माऊली ह्याच आहे आणि आम्ही सगळं पंढरपूरला जात असतो. एक किलोमीटर चालताना एक किलोमीटर पोलीस सुद्धा
नक्कीच नक्कीच
वृद्ध होती वृद्ध होती तरणे रे, त्या सोहळ्याचं वर्णन करताना ज्ञानोबाराय तुकोबाराय यांनी खूप सुंदर वर्णन केलेलं आहे.
नव्हते.
यारे यारे लहान थोर याती भलते नारी नार, करावा विचार न लगे चिंता कवनाशी. याचं उत्तर असं आहे की इथे यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय ऐसा वेदशास्त्री. एकच मी खंत व्यक्त करतो शासनाची. शासनानं मागील वर्षी सर्व दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदान दिलेलं आहे आणि संताजी महाराज पालखी सोहळ्यामध्ये सात दिंड्या आहेत. ट्रस्टीनं पत्रव्यवहार केलेला आहे. या समाजाचे महसूल मंत्री आहेत बावनकुळे साहेब, त्यांच्याकडे सुद्धा या लोकांनी प्रयत्न केलेला आहे. अद्याप पाहतो या सात दिंड्यांना शासनाचं अनुदान मिळालेलं नाही. त्याचा मी या ठिकाणी मुळात मनापासून शासनाला विनंती करतो की गेली पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्ष हा सोहळा चालू आहे, याचं रजिस्ट्रेशन आहे. शासनानं सहासष्ट कोटी रुपये संस्थेच्या कामासाठी दिलेत. मग हे सगळं उजळत असताना हे सात दिंड्या अंधारात कशा राहिल्या याची खंत.
नक्की. सिद्धेश, मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की वारीमधला उत्साह, वारीची परंपरा, संस्कृती या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवतो आहोतच, त्यात कोणतीही शंका नाही.
हम्म. खरंय. हम्म. हम्म. खरंय.
पण या वारीत चालणाऱ्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, दिंडी वारी वारीमध्ये चालणाऱ्या दिंड्यांच्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्यासुद्धा सरकार दरबारपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे.
हम्म. खरंय. हो. खरंय.
माझी या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती असेल की याची दखल संबंधितांनी घ्यावी आणि त्यांना योग्य ते त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं आणि त्याच्यावरती उपाययोजना सुचवावी.
हम्म. खरंय प्रशांत सर, तुम्ही आमच्यापर्यंत वारीच्या या सगळ्या टप्प्यावरच्या हे जे काही क्षण आहेत, सोबतच वारकऱ्यांना भेडसावत असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत.
जी
नक्कीच प्रशासन याच्यावरती तोडगा काढेलच. धन्यवाद तुम्ही आमच्यापर्यंत ह्या सगळे क्षण पोहोचवले त्याबद्दल.
बिलकुल.